लक्षवेधी क्रमांक एक विधी क्रमांक एक वितरित केल्या अध्यक्ष महोदय मी प्रश्न विचारण्या माग माझा हेतू थोडासा दोन ना थोडा वेगळा होता याच्यामध्ये परवानगी कुणाला द्यावी कुणाला नाही याच्या संदर्भामध्ये माझं काहीच मत नाहीये पण परवानगी देताना या उत्तरमध्ये असं गेलं पंचवीस टक्के आणि पन्नास टक्के लोकांची सहमती त्या ठिकाणच्या एरियामधली असली पाहिजे अध्यक्ष महोदय माझ्या शहरामध्ये वेगवेगळे ग्रह प्रकल्प झालेले आहेत आणि त्या ग्रह प्रकल्पामध्ये कमर्शियल त्या ग्रह प्रकल्पाच्या कॅम्पसमध्ये ग्रह प्रकल्पाच्या कॅम्पसमध्ये कमर्शियल सुद्धा काही दुकानं त्या ठिकाणी आहेत आणि त्या दुकानांमध्ये स्पेशल घेऊ आणि त्या ग्रह प्रकल्पाच्या गेटवर अशा प्रकारच्या लायसन्स मग बिअर शॉपीचे असतील वाईंचे असतील किंवा देशी दारूचे असतील अशा वेगवेगळे वाईनचे परवाने त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि ते नेमके सोसायटीच्या दरवाज्यावर आहेत हो हो सोसायटीत राहणाऱ्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांपासून ज्येष्ठांपर्यंत माता भगिनींपर्यंत त्या ठिकाणी ये करणाऱ्या रस्त्यावर असल्यामुळं अनेक लोकांचे त्रास या ठिकाणी त्या परिसरातल्या नागरिकांना होतात अध्यक्ष महोदय मी काही स्पेसिफिक दोन चार उदाहरणं माझ्या मतदारसंघातली सांगतो त्या ठिकाणी याच्यामध्ये सांगलेलं आहे तक्रारी दिल्यानंतर त्या संदर्भामध्ये तक्रारी दिल्यानंतर त्याच्यावर योग्य अशी कारवाई त्या ठिकाणच्या प्रशासनाकडनं केली जाईल अध्यक्ष महोदय मोरे वस्तीमध्ये माझ्या इथं एक देशी दारचं दुकान आहे आजूबाजूला सगळ्या परिसर म्हणजे मध्य मध्यवर्ती ठिकाणी आहे त्या ठिकाणनं विद्यार्थी जातात ज्येष्ठ नागरिक जातात मग आता भगिनी जातात त्या ठिकाणच्या पन्नास टक्क्यापेक्षा जास्त लोकांनी त्या तक्रारी केल्यास असून सुद्धा त्या ठिकाणी त्या देशी दारू दुकानावर तक्रार झालेली नाही कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही अध्यक्ष महोदय साने चौक आणि स्पाइन सिटी चौक या दोन्ही ठिकाणी माझ्या सर्व्हिस रोडला ज्या ठिकाणी लोकांची वाहतूक जास्त आहे मार्केट आहे त्या ठिकाणी माता भगिनींचा राज जाणं जास्त आहे धार्मिक स्थळ त्या ठिकाणी थोड्याच अंतरावर आहेत या सगळ्यांचा कुठल्याही नियमाचं पालन न करता त्या ठिकाणी त्यांना परवाने दिलेले आहेत अध्यक्ष महोदय या संदर्भामध्ये सुद्धा हो त्या ठिकाणच्या नागरिकांना मी सुद्धा तक्रार केली आहे ते सुद्धा त्या ठिकाणची तक्रारीवर कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही अध्यक्ष महोदय पूर्ण नगरमध्ये ज्या ठिकाणी उच्चभ्रू लोक राहतात उच्च शिक्षित लोक राहतात त्या ठिकाणी त्या सोसायटीच्या कमर्शियल याच्यामध्ये दे। एक देशी दारूच्या दुकानाचा परवाना दिलेला आहे अध्यक्ष महोदय त्या पूर्ण सोसायटीचा त्याला विरोध आहे तरी सुद्धा त्याला परवाना दिलेला आहे अध्यक्ष मोदय ज्या अर्थी हो उत्तरामध्ये असं दिलेलं आहे पंचवीस टक्के पन्नास टक्के लोकांची मान्यता त्या ठिकाणी असली पाहिजे अध्यक्ष मोदय ते, ते परवाना धारक जे पण दा, दारूचे दुकानवाले आहेत त्यांनी हे सगळे जे पण काही मान्यता आहेत ते पन्नास टक्के पंचवीस टक्के या चुकीच्या त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत अध्यक्ष महोदय माझ्या या निमित्तानं स्पेसिफिक असे प्रश्न आहेत जे काही स्पॉट मी सांगितलेले आहेत आणि ज्या काही तक्रारी हाच प्रश्न फक्त माझ्या मतदार संघापुरता नाही तर पूर्ण राज्यासाठी आहे अध्यक्ष महोदय ज्या ठिकाणी लोक राहतात ज्या ठिकाणी लोकांचं वास्तव म्हणजे कुटुंब कुटुंब घेऊन राहतात त्या ठिकाणी अशा प्रकारचे परवाने दिल्यामुळं अध्यक्ष महोदय या बियर शॉपिंगमधले या मधली लोक त्या ठिकाणी बाहेरील दारू प्यायला बसतात आणि त्यामुळं तिथं फार मोठ्या प्रकारचे म्हणजे त्रास त्या भागातल्या नागरिकांना माता बघिणीला सोसावा लागतो तर अध्यक्ष महोदय जे काही स्पॉट अशा प्रकारचे मी या ठिकाणी सांगितलेत किंवा अशा प्रकारच्या तक्रारी आपल्या विभागाकडे आलेल्या आहेत त्या संबंधित त्वरित कारवाई त्या विभागाकडनं केली जाईल का हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महोदय मला या निमित्तानं सभागृहाला सगळ्यांना सांगायचं आहे की जवळपास एकोणीसशे बहात्तर नंतर एक देखील नवीन दुकान नवीन दुकान आपण कुठं महाराष्ट्रामध्ये मंजूर केलेलं नाहीये आता काही भागामध्ये दुकानं आहेत परंतु ती दुकानं असताना स्थलांतरित करण्याचे काही प्रस्ताव हे विभागाकडे येतात आणि विभागाकडे प्रस्ताव आल्यानंतर त्याच्याबद्दलची तपासणी होते शहानिशा केली जाते आणि त्याच्यानंतर त्या भागामध्ये ते दुकान मंजूर केलं जातं म्हणजे स्थलांतरित करणारं दुकान मंजूर केलं जातं अध्यक्ष महोदय त्यामध्ये कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भामधला देखील विचार केला जातो किंवा पोलिसांचं त्याच्याबद्दल काय मत आहे पोलिसांची संमती आहे का आणि अशा पद्धतीनं मग त्याबद्दलचा निर्णय त्या ठिकाणी घेतला जातो मला सभागृहाला या निमित्तानं सांगायचं की ग्रामीण भागामध्ये किंवा नगरपालिकेच्या हद्दीमध्ये आपण नगरपालिकेचा ना हरकत दाखला घेतो आणि मग नंतर तिथं ते दुकान मंजूर करतो तसंच एकदम ग्रामीण भाग असेल नगरपालिका नसेल तिथं ग्रामसभेचा ठराव आपण आवश्यक केलेला आहे आता सन्माननीय सदस्यांनी महेश लांडगेंनी विचारलं त्याच्यामध्ये सोसायट्याचा मुद्दा अलीकडच्या काळामध्ये म महानगरपालिकेच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर नवीन नवीन सोसायट्या होत आहेत मी एक यामध्ये माहिती घेत असताना माझ्या ही गोष्ट लक्षात आली की रहिवासी सोसायट्यांच्यामध्ये खाली जे काही गाळे असतात ते सोसायटीवाले गाळे काढतात तिथं मध्य अनुनियुक्तीच्या स्थलांतरित करताना सोसायटीचा ना हरकत घेण्याची नियमात तरतूद नाहीये पण मला असं वाटतंय की याच्यात नियमात तरतूद केली पाहिजे जर तिथं सोसायटी एखादी नवीन निर्माण होत असेल दोन हजार एक हजार शंभर दीडशे काय लोक तिथं था राहत असतील तर त्यांना त्यांच्या सोसायटीमध्ये खालच्या गाळ्यांच्या मध्ये कशा प्रकारची दुकानं असावीत हा शेवटी त्यांचा अधिकार आहे म्हणून सोसायटीची एनओ सी असेल तरच अशा भागामध्ये निर्णय घेण्यात येईल आणि लवकरच त्याच्याबद्दलची नियमामध्ये तरतूद केली जाईल जेणेकरून हा जो काही आडे अडचणी येत आहेत तो प्रश्न निकाली अध्यक्ष मोदय मंत्री महोदयांनी सांगलेलं जो काही नियमामध्ये बदल करणार आहे त्या सोसायटीचा परवाना घेणं हे एकदम म्हणजे योग्य नियमा म्हणजे त्या लोकांना सुद्धा त्या संदर्भातलं संरक्षण मिळेल अध्यक्ष महोदय जसं आता सांगितलं एकोणीशे बहात्तर नंतर एकही नवीन परवाना दिला नाही पण जे स्थलांतरित केलेले जे दुकानं आहेत अध्यक्ष महोदय ती स्थलांतरित केलेली दुकानं ही सुद्धा ज्या एरियामध्ये गेली त्या एरियामध्ये त्या आजूबाजूच्या लोकांच्या जो पण जो पण काही त्याला विरोध आहे त्याचा सुद्धा आपण विचार करून अशा दुकानावर सुद्धा कारवाई करणार का हा माझा एक प्रश्न आहे आणि दुसरं म्हणजे अध्यक्ष महोदय जे जुने एकोणीशे बहात्तरच्या आधी जे परवाने दिले ज्या एरियामध्ये ती दुकानं आहेत त्या दुकानांमध्ये त्या दुकानाचा आता उपद्रव वाढलाय त्या आजूबाजूच्या नागरिकांचा त्यांना त्रास व्हायला लागलाय मग अशा संदर्भामध्ये त्या तिथल्या नागरिकांनी जर काही तक्रार केली आपल्या उत्पादन शुल्क विभागाकडे तर त्या संदर्भामध्ये आपण त्या दुकान तिथलं शिफ्ट म्हणजे तिथं शिफ्ट करण्यासंदर्भामध्ये किंवा ते बंद करण्यासंदर्भामध्ये आपण काही सूचना देणार का अशा प्रकारचे माझे दोन प्रश्न मंत्री महोदयांना सुधीर अध्यक्ष अध्यक्ष महोदय या संदर्भामध्ये दर तर आपल्याला स्थलांतरित करताना पोलीस विभागाचा कायदा आणि सुव्यवस्थेचा अहवाल देखील आपण त्या ठिकाणी घेत असतो आणि शेवटी कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम हे पोलीस विभागाचं असतं अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य महेश साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे त्याच्यामध्ये मी पुण्याची माहिती घेण्याचा प्रयत्न केला तर साधारण ज्या काही सोसायटीच्या परिसरातले उपद्रवाबाबत तीन वर्षातील तक्रारी होत्या त्या एकशे चव्वेचाळीस होत्या आणि त्याच्यात काही बाबतीमध्ये आम्ही कायमस्वरूपी ते रद्द करण्याचा निर्णय घेतला पण काही ठिकाणी रद्द केले तरी काही दुकानदार हे उच्च न्यायालयामध्ये जातात उच्च न्यायालयातनं त्याला स्थगिती आणतात शेवटी उच्च न्यायालयाची स्थगिती दिल्यानंतर आपल्याला पुढं मग अपील करण्याशिवाय कुठं पर पर्याय राहत नाही पण एकंदरीतच या सगळ्या गोष्टीचा विचार करता आपण याच्या संदर्भामध्ये एक गोष्ट केलेली आहे की कुठलंही दुकान स्थलांतरित करत असताना तिथं शाळा कॉलेज जवळ नसलं पाहिजे इतर काही ज्या काही नियम त्याच्यामध्ये आहे त्या नियमाचं तंतोतंत त्या ठिकाणी पालन केलं आहे का हा अधिकार आपण जिल्हाधिकारी महोदयांना त्या बाबतीमध्ये दिलेला आहे परंतु तिथनं काही तक्रारी आले तर वर पण अपील त्या ठिकाणी आपण घेतो या संदर्भामध्ये आता नंतरच्या प्रश्नामध्ये विचारलं असताना महेशजींनी असं विचारलं की बाबा तक्रारी दुकान वर्षानुवर्ष चालतं परंतु स सुरुवातीच्या काळामध्ये कुठल्या तक्रारी नव्हत्या आणि नंतर तक्रारी आल्या तर महानगरपालिका नगरपालिकेच्या हद्दीत तेथील वॉर्डातील स्थानिकांनी अशा पद्धतीच्या जर तक्रारी केल्या त्यांना त्रास होत असेल तर वॉर्डातील पंचवीस टक्के मतदारांनी ते दुकान बंद करण्याच्या निवेदन दिल्यास अशा वॉर्डातील मतदान वॉर्डामध्ये मतदान घेऊन हे दुकान बंद करण्याचं पन्नास टक्केपेक्षा जास्त मतदारांनी किंवा महिला मतदारांनी मतदान केलं तर ते दुकान बंद करण्याचा निर्णय हा विभाग त्या ठिकाणी घेत असतो हाही अधिकार आपण तिथल्या नागरिकांच्या करता दिलेला आहे तसं काही असेल तर त्याच्याबद्दल त्यांनी ती तक्रार माझ्याकडे कर करावी मी जरूर त्याच्यामध्ये बारकाईनं लक्ष घालील आणि नागरिकांना तिथं त्रास होत असेल तर त्याच्या पुढची योग्य ती कारवाई केली जाईल